हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of S A T A. S A T एमध्ये एस म्हणजे सिरियल, ए म्हणजे ॲडव्हान्स्ड, टी म्हणजे टेक्नॉलॉजी आणि दुसरा ए म्हणजे अटॅचमेंट होत आहे. असे एस ए टी एचा full form serial advanced technology attachment होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.